Welcome back my dear friends. आज पुन्हा एकदा बुद्धिमत्तेतले अतिशय महत्वाचे असणारे आणि लहान मुलांच्या मेंदूला ताण देणारे tarksangati va anuman या सदरामध्ये असणारे, या घटकामध्ये असणारे महत्वाचे प्रश्न 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. सगळ्यांचं लक्ष समोर असू द्या, बोर्डवर असू द्या बेटा, लक्षात घ्या. सगळ्यात पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, समयचे 2 वर्षापूर्वीचे वय 7 होते आणि तर पुढच्या वर्षी तो किती वर्षाचा होईल? प्रश्न वाचल्यास विनाकारण आपण कन्फ्यूज होऊन जातो. कन्फ्यूज व्हायची गरज नाही, लक्षात घ्या. प्रश्न आधी नीट समजून घ्या, त्याचं प्रॉपर एक्सप्लेनेशन मी या ठिकाणी देतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागतं, समयचं आजचं वय काढावं लागतं, तर आपल्याला पुढच्या वर्षीचं त्याचं वय काढता येऊ शकतं. मग याच्यासाठी क्लू काय दिलाय, 2 वर्षापूर्वी तो 7 वर्षाचा होता, म्हणजे आज काय जो काय असेल तर शोधण्यासाठी काय करावं लागेल, हा 1 वर्षापूर्वी आणि हे 2 वर्षापूर्वी. 2 वर्षापूर्वी 7 वर्षाचा होता म्हणजे मागच्या वर्षी, अर्थात 1 वर्षापूर्वी तो 8 वर्षाचा, अर्थात सध्या तो किती वर्षाचा आहे, 9 वर्षाचा आहे, आणि म्हणजेच पुढच्या वर्षी तो 10 वर्षाचा असेल. सो फायनल आन्सर या प्रश्नासाठी काय असेल, 10 वर्ष. योग्य तो ऑप्शन बघायचा बेटा आणि व्यवस्थित आन्सर शीट मध्ये त्याला आपल्याला गिरवायचा आहे, योग्य त्या ऑप्शनला योग्य तो गोल भरायचा आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. 50 मीटर अंतरावर एक दगड, तर 500 मीटर अंतरासाठी किती दगड रोवावे लागतील? लक्षात घ्या, प्रॉपर मेथड मी तुम्हाला परत एकदा या ठिकाणी एक्सप्लेन करतोय. बघा काय सांगतोय. 50 मीटर अंतरावरती एक दगड, इथं ना बरेच विद्यार्थी एक मिस्टेक करतात. 50 मीटर अंतरावर एक दगड तर 500 मीटर अंतरावर किती, हा प्रश्न ज्या वेळेला विचारला जातो तेव्हा होतंय काय की डायरेक्ट 500 भागिले 50 करतात आणि उत्तर येतंय 10, आणि 10 हे पहिल्या किंवा दुसऱ्या पर्यायामध्येच असते. आणि अशा वेळेला आपण खुश होतो, एक्साइटमेंट मध्ये आपण डायरेक्ट 10 ला गोल करतो किंवा 10 हे उत्तर ज्या ऑप्शन मध्ये आहे त्याला गोल करून मोकळं होतो. मात्र ते पूर्णपणे चुकीचं आहे. का बरं, तर पहिला जो दगड आहे किंवा खांब असेल किंवा झाड असेल काही असेल, तर तो पहिला दगड आपल्याला 0 मीटरला लावायचा आहे, ही गोष्ट आपण विसरून गेलेलो असतो. कारण any measurement begins with 0. कुठलंही मोजमाप कुठून सुरू होतंय, शून्यापासून सुरू होतंय. तुमच्या मोजपट्टीवरती सुद्धा सुरुवात ही 1 पासून नाही आहे बेटा, 0 पासून आहे, लक्षात घ्या. मग आपली मेजरमेंट सुद्धा ही 0 पासूनच झाली पाहिजे, लक्षात घ्या. मग आता म्हणून काय म्हणतोय, याच्यासाठी काय करावं, तर पहा हे तुम्हाला समजावं म्हणून मी इथे कॉर्नरला छोटस सांगितलेलं आहे बाबा की म्हणजे 50 मीटरला एक, ते म्हणाला जरी म्हटलेलं असलं तरी 0 मीटरला एक तुम्हाला दगड रोवावा लागेल. 50 मीटरच्या मध्ये इथे एक आणि इथे एक असे 2 दगड लागतील आणि 100 मीटर मध्ये 0चा 1, 50चा 2 आणि 100चा 3 असे 3 दगड लावावे लागतील. मग ट्रिक काय सांगते तुम्हाला, अशा परिस्थितीमध्ये जे काही एकूण अंतर आहे त्याला जितक्या मीटरचे भाग करायचे त्यांनी भागाकार करा. 500 भागिले 50, 0 0 कॅन्सल होईल आणि 5 10 50, उत्तर येतं 10. पण थांबा, याच्यामध्ये तुम्हाला एक दगड मिसळावा लागेल आणि हा एक दगड कुठला आहे, हा एक्स्ट्रा आहे. कुठला एक्स्ट्रा आहे? खरं तर याला एक्स्ट्रा म्हणता येत नाही, पण तुम्हाला कळावं म्हणून मी म्हणतोय. हा एक्स्ट्रा कुठला आहे? 0 मीटरचा. कुठला आहे हा? 0 मीटरचा पहिला जो आहे तो आपल्याला ऍड करावा लागतो आणि याचं फायनल आन्सर मिळतं आपल्याला बेटा 11 दगड लावावे लागतील किंवा रोवावे लागतील. 11 हे जर तुमचं उत्तर आलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की आमचं उत्तर 11 आलेलं होतं. त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. एक लास्ट क्वेश्चन पुढचा घेतोय बघा. दर 4 मीटरवर एक खांब लावायचा आहे. लक्षात घ्या, कन्फ्यूज करून टाकणारा प्रश्न आहे आपल्याला लहान मुलांच्या साठी. आता मोठ्या मुलांना अशी उत्तरं डायरेक्ट तोंडी येतात, त्याच्यात काही वाद नाहीये, पण लहान मुलांना अगदी शालेय जीवनामधली जी मुलं असतात ना, अशा वेळेला कन्फ्यूज होऊन जातात, लक्षात घ्या. आणि मग अशा लोकांसाठी आपल्याकडे एक ऑप्शन काय असू शकतो, तर प्रॉपर एक्सप्लेनेशन, प्रश्न नीट जर समजून आपण घेतला तर कुठलीच अडचण आपल्याला येणार नाही. लक्षात घ्या, दर 4 मीटरवर एक खांब लावायचा आहे. एका रस्त्यावरती 15 खांब जर लावलेत तर पहिल्या आणि शेवटच्या खांबातलं अंतर किती असा प्रश्न आहे. दर 4 मीटरला एक खांब लावायचा आहे, 15 खांब एकूण आपल्याला रस्त्यावर लावायचे आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये पहिल्या आणि शेवटच्या खांबातलं अंतर विचारलेलं आहे. आता मला इथे लक्षात म्हणजे तुम्ही विचार करा, पहिल्या खांबामध्ये तर अंतर असणारच नाही, बरोबर आहे ना? पहिल्या 2 खांबामध्ये अंतर असेल 4 मीटरचं, पहिल्या 3 खांबामध्ये अंतर असेल 8 मीटरचं. ओके, म्हणजे ह्या पटीमध्ये आता वाढत जाणार आहे. त्यामुळे 15 खांब लावल्यानंतर अंतर आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, म्हणजे गॅप लक्षात घ्यावे लागतील. पहा रे बाबा, 15 खांब जेव्हा लावू आपण, 15 खांबांसाठी गॅप किती तयार होतील? गॅप किती तयार होतील? 14 गॅप तयार होतील. आणि गॅप म्हणजेच अंतर असणार आहे, आणि म्हणून फक्त तो गॅप मोजावा लागेल आपल्याला. आणि मग एक गॅप किती मीटरचा आहे? 4 मीटरचा आहे. म्हणून 14 गॅप गुणिले 4 मीटर म्हणजे 56 मीटर हे त्याचं फायनल आन्सर असणार आहे. नसेल कळालं तर क्लिअर करून सांगतो, लक्षामध्ये घ्या. 0 मीटरला आपल्याला पहिला खांब लावावा लागेल, त्यानंतर 4 मीटर अंतरावरती दुसरा खांब लागेल, 8 मीटर. तर बघा लक्षात घ्या, 0 मीटर 4, बरं का, 0 4 8 12 16 20 या पद्धतीमध्ये 4च्या टेबलच्या 4च्या पटीमध्ये जाईल सगळं. तर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा, बारावा, तेरावा, चौदावा आणि 15वा. 56 मीटर मध्ये 15 खांब बसले, बरोबर आहे. म्हणजे गॅप किती झाले? तर बघा इथे गॅप तुम्हाला 15 खांबामध्ये 14 गॅप मोजून दाखवतोय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि इथला 48 आणि 52च्या मधला एक आणि 56, म्हणजे असे 14 गॅप तयार होतात. ओके, मग प्रत्येक गॅप 4 मीटरचा आहे, तर 14 गॅपचं अंतर किती झालं? ओके, 14 चौक 56 झालं. दुसरी एक मेथड सांगतो याच्यासाठी तुम्हाला. एकूण खांब 15 होते की नाही? 15 गुणिले 4, 15 चौक 60 वजा 4 करायचे. का बरं? कारण पहिल्या आणि शेवटच्या खांबामधलं अंतर मोजत असताना गॅप 14 येतात, म्हणून हे एक वजा करावं लागतं. ओके, एका गॅपचं अंतर वजा करावं लागतं. अशा पद्धतीने आपण कुठल्याही प्रश्नाचं सोल्युशन काढू शकता. फक्त तो प्रश्न नीट वाचणं आणि समजून घेणं हे अतिशय महत्वाचं असतं. घाईमध्ये गडबडीमध्ये सोप्या प्रश्नाची सुद्धा उत्तरं चुकू शकतात. आपल्याला ही तिन्ही प्रश्न आणि त्याचं प्रॉपर एक्सप्लेनेशन आवडल्यास नक्की लाईक करा. ओके.